वरून मी कसं आहे, लोक शर्तीने येतात एवढ्या उन्हात, पण आपण पुण्याचं काम करतो, पाणी पाजतो लोकांना.
मालेगाव, दैवली मालेगाव. ओके, त्यासाठी याच्या समोर बघू शकता कमिटी मेंबर रामदास मेनमिने आहेत आणि एक वरिष्ठ नागरिक आहेत आणि पंचांची गुलाल पंच म्हणून भूमिका बजावतात.
आमच्या रुपेश शेठ बोराडे एकसाल यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. मेहरबान चिंचोली आजच्या मैदानामध्ये रुपेश शेठ बोराडे एकसाल आपलं सहर्ष स्वागत आहे.
अ, काय सांगाल आपल्या आखाड्याबद्दल? आज अ, मोठ्या शर्यती होतील ना या संदर्भात, संडे म्हणजे. ओके, आणि जयेश पाटील पन्नास पन्नास सोनेवाल्याचे मालक यांचे देखील आगमन झाले आहे ते आणि संडे असल्यामुळे पब्लिक बघू शकता आपण.
स्वतः मान्य करतोय ते. तुम्ही तर सांगा मला सांगितलं तुम्ही ड्रायव्हर संघटनेचे तुम्ही पण अध्यक्ष.
नारायण डामसे साहेबांचा पुष्पा बैल एक महाराष्ट्राची शान, कर्जत तालुक्याची शान म्हणायला हरकत नाही. त्याचप्रमाणे एक मोठे मोठे रेकॉर्ड या बैलाच्या नावावरती आहेत. शकता पालेगाव अंबरनाथकरांचा three one three five Badal बैल, बिंदोडचा बादशाह म्हणून. त्याचप्रमाणे अनेक रेकॉर्ड नावावरती आहेत. जोगल्या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज पुन्हा एकदा अंजपकरांचा हा संडे आणि भव्य असा आखाडा होईल यात मात्र शंका नाही. त्याचप्रमाणे आज मोठ्या प्रमाणात मोठे मोठे नामवंत बैल आपल्याला या चॅनलद्वारे आपल्याला पाहायला मिळतीलच. आणि सध्या माहिती मिळाली त्यानुसार मेहबूब, त्याचप्रमाणे सोन्या कुटारीचा देखील बैलाचं आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे भुंग्या बैल देखील पाहायला मिळेल. संदीप पाट संदीप माली सर देखील आपल्याला त्यांचा एक नामवंत बैल देखील आपण या ब्लॉगद्वारे वेगवेगळे नामवंत बैल आपल्याला पाहायला मिळतीलच. त्याचप्रमाणे ड्रायव्हरची मुलाखत देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत यूट्यूब चॅनलद्वारे. व्लॉग असाच कंटिन्यू करा. आपण आता डायरेक्ट अड्ड्यामध्ये कोणते कोणते बैल आले त्याची माहिती घेऊया. तर कर्जत तालुक्यातील एक नामवंत ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे उमेश तलपे तलपेवाडीचे. आजचं नियोजन काय असणार, किती शर्यतीत नामवंत बैलांच्या?
आज आजच्या गाड्या तर काय भरपूर आलेल्या आहेत आजच्या गाड्या.
ओके
आज गागोत्याला मैदान असून पण आज गाड्या इथं भरपूरच आलेल्या आहेत.
ओके आणि नक्कीच आणि जवळजवळ आता टायमिंग जसा होतोय तशा जोड्या वाढत आहेत.
ते नंतर लय आलो ना.
आता टायमिंग मध्ये कसं जोड्या पण भरपूर झाल्या आणि लोकांकडे प्रत्येकाकडे बैल आहेत लोकांचं. आता क्रिकेट मॅच सोडून लोकांनी पोरही बैल घ्यायला लागलेत आता मैदानामध्ये.
आपलं घरचा पवन कुंडलजला आणला होता, शर्यत वगैरे झाली का?
नाही ना जमली गाडी. नाव ठेवायला गेलो तर ह्यो बोलतो नाव नको ठेवू बोलतो आता बिना कासऱ्याचा, तर नाही ठेवला.
अंजपच्या अंजपच्या अड्ड्यात आणलाय का?
आणि जर चाटत नाही आलं ते कारण भाऊ गेलेत ना बाहेर आज.
ओके, आज कोणत्या नामवंत बैलांच्या जोड्या हाका हाकलाला मिळणार आहे आपल्याला संधी?
आज बघू, आज जर रायना विना आला तर बाजी रायना येणार आहे आज अड्ड्यामध्ये. आता बघू हाकलाला भेटणारच आहे ते शेट लोक काय बसवणारच आपल्याला.
ठीक आहे, नक्की खूप चांगली माहिती दिली आणि बघू आपण आपल्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक चांगली ड्रायव्हरची भूमिका आपण बजावता आणि सुट्टी मेकरच्या इथं अजून जसं टायमिंग झालेला नाही, आपल्याला थोड्या वेळात गर्दी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेलच. कमिटी मेंबर रोशन माली आहेत, त्याचप्रमाणे लहान मुलं देखील आपण पाहू शकता एक शर्यतीचा आनंद घेताना. ठीक आहे, तर आपण आता डायरेक्ट कुठल्या कुठले बैल आले ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कंटिन्यू करा असंच आपण. समोर बघू शकता क- अन- कर्जत तालुक्याची एक शान म्हटलं तरी हरकत नाही. बारक्या ड्रायव्हर आहेत कोलिवलीचे, अ, उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणून भूमिका बजावतात. अ, आज नियोजन काय आहे, कुठल्या जोडीवरती आहेत आपण?
अख्ख्या बिना लक्ष आहे, या डोनेवाल्यांची गाडी अपोजिट.
ओके, म्हणजे लंपीमधून आजारापासून मुक्त झालेला बैल आहे. ठीक आहे, आता लंपी अ, रोगाबद्दल बोलतो मी. लंपीपासून काय सांगाल आपण लंपी रोगाबद्दल?
लंपी घ्यायच्या अगोदरच झालेला, गेल्या वर्षी वासरू आणला.
ठीक आहे, आणि आपण कोणत्या नामवंत बैलांच्या जोड्या हाकलल्यात आतापर्यंत?
नामंत बसलोय, बरंच बैल बऱ्याच गाड्यांचे बसलोय. बालमा आहे, हे लक्षा, चिक्या, साहेब्या.
ठीक आहे, त्याचप्रमाणे आपण अंजपकरांचा हा जो मैदान आहे, अ, काय सांगाल या मैदानाबद्दल?
आय- आयोजन तर खूप छान आहे.
ठीक आहे, आणि अ, जे काय बैलगाडा क्षेत्रामध्ये का आले आपण, काय कारण?
बैलगाडा क्षेत्रात काय आपण बसल ती गाडी आपली आप समजायची.
म्हणजे जीव लावून आपण शर्यत प्रत्येक गुलाल होईल या प्रयत्नातून आपण करत आहोत.
हा, ब- आपल्याला गुलाल होईल असंच आमच्या.
घाटावरती वगैरे असं कधी ब- जोड्या पलवल्यात का?
हा, नाही, सेकंदाला गेलेलो पण गटाला नाही गेलो.
घाटावरती वगैरे गेलोत का आपण कधी? ओके, हे होते बारक्या ड्रायव्हर. खूप माहिती दिली चांगली, अ, याबद्दल खूप खूप धन्यवाद आपलं. आणि देखील शर्यत आपण या ब्लॉगच्या आधारे आपण दाखवणार आहोत. समोर बघू शकता कमिटी मेंबर रामदास मेनमेने आहेत आणि एक वरिष्ठ नागरिक आहेत आणि पंचांची गुलाल पंच म्हणून भूमिका बजावतात.
या आमच्या रुपेश शेठ बोराडे एक्सर यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. मेहरबानची एंट्री झाली आजच्या मैदानामध्ये. रुपेश शेठ बोराडे एक्सल आपलं सहर्ष स्वागत आहे.
अ, काय सांगाल आपल्या आखाड्याबद्दल? आज अ, मोठ्या शर्यती होतील ना या संदर्भात, संडे म्हणजे.
मग मोठ्या जोडे जोड आला.
ओके, आणि अ, नक्कीच. आणि काय आयोजन असेल, किती वाजता शर्यती म्हणजे जोड्या चालू होणार
चला पंच कमिटी आपल्या सर्व या.
तीन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत नोंदणी होणार, तीनच्या पुढे बंद होणार.
आता काय जमले आपण सर्व मैदानाचा ताबा घ्या. चला पाठी दाखवायचं आता बंद केलं. कोणी बाहेर रस्ता दाखवायला आतमध्ये घेऊन येऊ नका.
आणि किती जोड्या असणार आहेत? टार्गेट किती जोड्यांचं आहे?
पंच कमिटी आपले अंजाब.
दीडशे, दोनशे, किती
चला सर्वांनी एकत्रित यायचं.
किती जोड्या हाकलणार आहे? दीडशे का दोनशे, काय टार्गेट आहे कमिटी मेंबरचा?
गाड्या पायपे चालल्या का?
शंभर दीडशे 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 जात दीडशे जात.
दीडशे.
चला जरा सहकार्य करा.
अजून गुलाल पंच किती आहेत आपल्याकडे?
बघा, बावीस तारीख जो तोंडलाचा होता मैदान, तिथे ऍडजस्टमेंट करून बावीस तारखेला या
गुलाल पंच किती आहेत अजून? गुलाल पंच किती आहेत आपण?
ठीक आहे ना.
सीझनचा पहिला मैदान बार्डी हवे कर्जतला शासनाच्या रिसर
तीन मेंबर आहे. खूप चांगली माहिती दिली,
रामदास मेनमेने, एक शशिकांत आईनकर ना संभाजी जोगले आपला.
परमिशन होणार आहे. सर्व बैलगाडा मालकांनी याची नोंद घ्यावी आणि संघटनेचा लेटर पॅड प्रफुल्ल भाऊ किंवा सरदार भाऊ अगोदर.
खूप चांगली माहिती दिली, धन्यवाद.
मैदानाचं भूमिपूजन लवकर
समोर बघू शकता अ, महाराष्ट्रातील बिंदोडचा बादशाह अर्थात निसर्ग धाब्याचे मालक कैलास शेटमते यांचं, सचिन चौ शेठ चौले यांचं देखील नंदी आहे.
आणि बघा लवकर लवकर
नंदी बैल आपल्या समोर आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील कर्जत तालुक्यातील उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे सचिन चौले आपल्या समवेत आहेत. अ, दादा, बैलाबद्दल काय सांगाल आपण, नंदीबद्दल?
या धनाजी निकम खानगे बदलापूर कानोर
त्याला गाडीवर पळू, पब्लिकने पळू, चारी खांदी कुठूनही पळतो. गाडीवर जर असला तर गाडी काय ओव्हरटेकच होऊन देत नाही, तो पास काय होऊन देत नाही.
आजचं नियोजन काय असणार आहे, कोणता पैर आहे बैलाला?
चं नियोजन आहे, बघू, आहेत एक दोन पैरे चांगले आहेत, पण बघू आता कसं काय, ज- जशी गाडी असेल तशी जमू किंवा फिरू कुणावर तरी काहीतरी असं काहीतरी करूया.
ठीक आहे. त्याचप्रमाणे पुसेगावसाठी सज्ज आहे का बैल आपला? पुसेगाव आता मैदान होणार आहे.
त्याच खेळातला बैल आहे, त्याच खेळामध्ये नंबर केलेले आहे बैल. पण आता बघूया कसं काय आहे. आता आपल्या इकडे पण अं, शर्यती चालू आहेत म्हणावा, तिकडे जायचं नाही जायचं बघूया आपण कसं काय आहे, नियोजन व्यवस्थित करून मग बघूया काय विचार करून कसं काय करायचं, जायचं नाही जायचं.
त्याचप्रमाणे छकड्याने त्या दिवशी शर्यत झाली, साथ दिली नाही आणि अ, या संदर्भात आपण देखील त- तेवढंच आपण हे सावरून आपण पुन्हा एकदा शर्यतीमध्ये उभे राहिलात अंजपकरांच्या अड्ड्यावरती. अ, त्यासाठी देखील आपण या संदर्भात ड्रायव्हर मुलाखत घेणार आहोतच आणि नक्कीच आपण शर्यत नंद्याची दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करूच. अ, खूप चांगली माहिती दिली. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. बिझनेस म्हणजे ज्याप्रमाणे बिसलरी पाणी देखील एक महत्त्वाचा घटक मानला जातो. अ, ऊन अ, मोठ्या प्रमाणात आहे आणि बिस्लरीचं जे काही बिझनेस या संदर्भात आपल्याला काही माहिती घेऊयात. अ, दादा, नाव काय आपलं?
मानव दर्शन भोईर, मालेगाववरून मी.
हो, मालेगाव, दैवली मालेगाव.
कसं आहे, लोक शर्तीनं येतात एवढ्या उन्हात, तर आपण पुण्याचं काम करतो, पाणी पाजतो लोकांना.
ओके, त्यासाठी या चॅनलवरती आपल्याला अजून देखील खूप खूप शुभेच्छा. एक पुण्याचं काम करत आहात आपण.
धन्यवाद.
आणि कुठल्या कुठल्या मैदानामध्ये गेले आहात आपण?
म्हणजे आता मी बोरीच्या वाडीला गेलेलो आहे, पाटगावला गेलेलो आहे, परत आपला हा आता अंजप झाला, अं, आणखी म्हणजे भरपूर अड्डे झाले.
कुंडलाच अड्डा.
हा कुंडलाच अड्डा.
ओके, काय सांगाल या मैदानाबद्दल? आता आपण अ, बिस्लरीचा जो बिझनेस करत आहात, मैदान वगैरे काय आहे, आपल्याला काय वाटतंय अंजपकरांच्या मैदानाबद्दल?
खूप चांगलं असं नियोजन आहे. बैल बाहेर वगैरे निघण्यासाठी पाठीला काठी वगैरे लावलेली आहे. चांगलं आहे आयोजन आहे.
आणि अ, आता तुम्ही बिसलरी वगैरे आपण अ, मोठ्या बिसलरी आणि छोटे दोन्ही बिसलरी असतील ना आपल्याकडे?
हो, दोन्ही बिसलरी.
ठीक आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला अंदाज असेल कधीपासून अ, जास्तीत जास्त पाण्याचा धंदा होतो, म्हणजे एक अंदाज दोन नंतर तीन नंतर काय एक अंदाज काय?
दीड ते दोन नंतर.
ओके, म्हणजे तेव्हा प- जास्तीत जास्त प्रेक्षकाचं प्रमाण वाढतं.
ते हा हा जेव्हा जसा ऊन वाढतो, गाड्या खाली येतात तेव्हा.
ओके, हा बिझनेस कधीपासून आपण स्टार्ट केला? याच्या अगोदर मागच्या सीझनला नव्हता का आताच?
नाही नाही नाही, मी याच सीझनला चालू केला.
ठीक आहे, नक्कीच आपला असंच आपल्याला खूप अ, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच ना व्य- मोठा मोठा बिझनेस करत राहा आपण. धन्यवाद. समोर बघू शकता अंजपकरांचा तेजस जोगले यांचा बावऱ्या बैल मैदानात दाखल होतोय. त्याचप्रमाणे रोशन गायकर यांचा रोशन गायकर यांचा महाकाल देखील बघा मैदानामध्ये एंट्री होते. जोडी जमले, कुठली आहे समोरची जोडी? मुलगाव बदलापूरची. ठीक आहे, नक्कीच ही देखील शर्यत आपण दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करू या ब्लॉगद्वारे.
समोर बघू शकता कर्जतकरांचा नारायण डामसे साहेबांचा पुष्पा बैल, एक महाराष्ट्राची शान, कर्जत तालुक्याची शान म्हणायला हरकत नाही. त्याचप्रमाणे एक मोठे मोठे रेकॉर्ड या बैलाच्या नावावरती आहेत आणि नक्कीच या बैलाला पायरा कोणता आहे याची देखील आपण माहिती घेणारच आहोत. त्यासोबत त्यांचे पाठीराखे देखील आहेतच आणि नक्कीच आज देखील मोठे मोठे बैल, नामवंत बैल आलेले आहेत अड्ड्यात. या संदर्भात देखील आपण या ब्लॉग चॅनेलद्वारे आपल्याला माहिती मिळेलच. शकता पालेगाव अंबरनाथकरांचा three one three five Badal बैल, बिंजोडचा बादशाह म्हणून, त्याचप्रमाणे अनेक रेकॉर्ड नावावरती आहेत. या संदर्भात देखील आपण मुलाखत घेऊ. तसेच अ, वे- वेगवेगळे नामवंत बैल आलेले आहेत, आपण नक्कीच या ब्लॉगद्वारे आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. समोर बघू शकता चांदाईकरांचा अ, राज अ, सुनील थेर अ, यांचं बैल सोने आपण बघत आहात आणि बिंजोड देखील, बिंजोडचा बादशाह म्हणायला हरकत नाही. आणि या संदर्भात आपण काही माहिती घेऊयात. या संदर्भात अ, बैल आता या या सीझनचा किती झाले गुलाल?
ह्यो पहिलाच आता झाला, पहिलाच अड्डा.
पहिलाच गुलाल, ते पहिलाच अड्डा आहे म्हणजे या सीझनचा.
हा, पहिलाच अड्डा.
ठीक आहे. त्याचप्रमाणे अ, किती वर्ष आलं तुमच्याकडे दावणीला?
तीन वर्ष.
तीन वर्ष आले. आणि आजचा पायरा कोणता आहे?
पहिला शिवाय पनवेल आल्यांचा शिवाले.
पनवेलकरांचा. ठीक आहे. तसेच अ, यामध्ये आता पुसेगावचं मैदान होणार आहे, काय आहे का नियोजन वगैरे?
नियोजन आता इकडेच विषय नाही.
ठीक आहे. तसेच अ, काय या बैलाची विशेषता काय आहे नेमका?
विशेषतः चारी खांदी चालतो आणि सिंगललाही चालतो.
ठीक आहे, म्हणजे सिंगल बाय सिंगल बैलाने शर्यत हाकलतो, एक टॅलेंट लागतो बैलाला आणि तो आहे. एकंदरीत फिटनेसमध्ये देखील चांगल्या प्रकारे वाटतोय आपल्याला बैल. आणि या अगोदर पैरा वगैरे चेंज केलं का?
हा, केलं.
ठीक आहे. आणि बैल आपला पैरा म्हणून दिला आहे का कुठल्या बैलाला?
हा, सगळ्यांनी दिले. हो, ते मागतात त्यांना दिले सगळे.
ठीक आहे. आणि आज अ, शर्यत वगैरे काय जमले का? आत्ता झालो आपण.
नाही, आता झालं.
ठीक आहे, नक्कीच खूप चांगली माहिती दिली आणि आज गुलाल होईल यासाठी खूप खूप शुभेच्छा यूट्यूब चॅनलतर्फे. धन्यवाद आपलं.
आडीगाव माऊली पनवेल.
ओके, बैलाचं नाव काय?
रायबान.
ओके, विशेषता काय आहे बैलाची?
चारी खांदी बोलतो बैल.
एक टॉपचं बैल आहे म्हणजे.
टॉपचा बैल.
ठीक आहे. आणि बिंजोडचा बादशाह म्हणून ना.
म्हणजे मुंबई किंग आहे.
ठीक आहे. आणि त्याचप्रमाणे घाटावरती वगैरे नेला होता घाटामध्ये.
गटा गटाला पण बोलतोय.
ठीक आहे. त्याचप्रमाणे पैरा कोणत्या मोठ्या बैलाबरोबर पैरा केला आहे?
आता अठ्याहत्तर पक्षा तेजा क्लेजा.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पक्ष तेजा छोटा सोन्या
आणि अंजपचं नियोजन काय आता मैदानाचं कोणतं आहे समोरचा, म्हणजे पैरा कोणता आहे?
पहिला आता पण ते लपून आहे ना.
म्हणजे आत्ताच उतरला बैल. ठीक आहे, नक्कीच. आणि फिटनेसमध्ये बैल चांगला बैल आहे एकदम. आणि आत्ता जे पुसेगावचं मैदान होणार आहे त्यासाठी काही नियोजन आहे का या बैलाचं?
हा, तिथं जाणार पळायला.
की ड्रायव्हर कोणता असतो, म्हणजे बदलून बदलून असतात की एकच ड्रायव्हर असतो?
नाही, ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर आहे, जुने ड्रायव्हर
जुनियर ड्रायव्हर
कोणाच्या नावाने बोलतो बैल?
सायरसन.
सायरा संदेश गरज पवले.
ठीक आहे. आपलं नाव काय?
गजा ग्रुप पारिग्रह.
आपलं नाव काय?
समीर झाले.
ठीक आहे, नक्कीच. आणि असंच नाव बैल कमवत राहील आणि त्याचप्रमाणे एक फिटनेसमध्ये बैल वाटतोय आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. तुम्हाला सुद्धा thank you.
समोर बघू शकता पनवेल भिंगारीचा गरुड बैल, एक महाराष्ट्राची ओळख आहे, एक बिंदोडचा बादशाह म्हणायला हरकत नाही. आणि या संदर्भात त्यांचे पाठीराखे आहेत. दादा, कुठून आले आपण?
भिंगारी पनवेल.
ठीक आहे. आणि गरुड बैलाबद्दल विशेषतः काय सांगाल आपण?
विशेषतः पब्लिकचा आहे तो, डाव्या खांदी पब्लिकला फीट आहे डाव्या खांदी.
ठीक आहे. त्याचप्रमाणे या सीझनचे किती गुलाल झाले?
आता ते चार गुलाल झालेत.
ठीक आहे.
त्यात
आणि या सीझनचे मैदान किती आले?
अं, मैदान या मैदानात तरी म्हणजे टोटल पाच मैदान झाले, त्यातले एक गाडी पडली आणि चार गुलाल झाले.
ठीक आहे. आणि पैरा कोणता असतो?
पहिला आज घरची गाडी आहे.
नाव काय पैऱ्याचं?
अं, त्याचा शंकर आहे.
ठीक आहे. म्हणजे घरचा पैरा बनवणं आणि घरचीच जोडी बनवणं एक खूप कमी आपल्याला पाहायला मिळतो आणि आपली घरचीच जोडी एक चांगली आहे. आणि त्याचप्रमाणे आपण मैदान आता कर्जत तालुक्यामध्ये अंजप या मैदानावरती पहिल्यांदा आलात की याच्या अगोदर आला होता?
नाही नाही नाही, अं, गेल्या हप्त्यातच झाली आमची शर्यत.
ओके,
हां, शिरूवाल्यांसोबत.
ठीक आहे. आता शर्यत वगैरे जमले का आताच उतरले?
नाही ना, अजून जमलेलं नाही.
ठीक आहे. त्याचप्रमाणे कोणाच्या नावाने बोलतो बैल?
अं, कुमारी समायरा प्रतीक मडवी, भिंगारी बनवेल.
ठीक आहे. मालक तेच आहेत का?
हा, प्रतीक मडवी.
ठीक आहे. तसंच आपण हा बैलाला पैरा कोणत्या टॉपच्या बैलाला दिला आहे का आत्तापर्यंत गरुड बैल?
अं, बैला टॉपचे झालेले आहेत ना. अं, अं, यो झाला आपला अं, चिंचपाड्याचा नंद्या झालाय.
आणि गटामध्ये वगैरे पलवला आहे का वरती घाटावर?
हा, घाटावर पळालाय.
बघू शकता एक्का बैल बिंजोडचा बादशाह आणि ॲग्रेसिव्ह आहे खूप. इकडे बनशा बैल, त्याचप्रमाणे वावेकरांचा टायगर, एक कर्जतची महाराष्ट्राची ओळख आहे. समोर टायगर बैलाचे वावेकरांचा टायगर बैल याचे मालक आहेत आणि या संदर्भात काही माहिती देतील आपल्याला. आता नियोजन काय आजचं?
आजचं नियोजन आहे, टायगरला पायरा आहे, वेनगावारांचा गुड्डे आहे आणि ही गाडी पळणार आहे मनशा आणि अक्का.
ठीक आहे. आणि आपण आत्ता कर्जत अंजपच्या अड्ड्यावरती पहिल्यांदाच आला का याच्या अगोदर आलं?
पहिल्यांदा झालं, पहिल्यांदा झालं आज.
ठीक आहे. आणि गाडी घाटावरून उतरले का आत्ता का याच्या अगोदर का इथं?
बैल उतरून आता एक महिना झाला ते.
ठीक आहे. त्याचप्रमाणे हिंदकेसरी आता होणार आहे पिसे पुसेगावचं, तर काय असणार आहे नियोजन?
हां, कृषीकारांचं हिंदकेसरी मैदानाला फक्त एक पुष्पा बैल जाणार आहे डामशे साहेबांचा.
ठीक आहे. त्याचप्रमाणे कोणाच्या नावाने बोलतात बैल?
टायगर हा टायगर रूप कर्जत या नावाने बोलतो आणि हा एक महेश ठाकरे वानले या नावाने बोलतो.
टायगर एक बिंजोडचा बादशाह म्हणायला हरकत नाही. काय अजून रेकॉर्ड काय आहेत टायगरचे?
टायगरचे रेकॉर्ड भरपूर आहेत पहिले, बैल दोन्ही खांदी पब्लिकनी चारही खांदी कुठून जपलं तरी कसाही बोलतो बैल. आणि बैलांनी आधी खूप भरपूर शर्ती केलेल्या आहे मोठ्या बिनजोडच्या, सगळ्या एक नंबरच्या दोन नंबरच्या शर्ती केलेल्या आहे.
टायगरला पैरा वगैरे काय चेंजेस करता का कंटिन्यू तोच पैरा आहे?
नाही, चेंजेस असतो, प्रत्येक मैदानावर वेगळा बैल असतो.
ठीक आहे. आतापर्यंत पैरा कोणता टप दिलाय टायगरला?
सोनारपाडाचा सोन्या झाला आहे, चिचपाडाचा नांद्या झाला आहे, विष्णुवीरचा सर्जा झाला आहे पडलेगावचा, परत देवीच्या पाड्याचा मोन्या होता, नावीचा वजीर, सगळ्या बैलांच्या पळायला बैल आहे.
म्हणजे टॉपच्या बैल पायऱ्यासाठी घेतले. ठीक आहे. त्याचप्रमाणे आता हिंदकेसरी कडावमध्ये देखील होणार आहेत.
हम्म.
अ, माहिती मिळाली की एकोणतीस तारखेला काय नियोजन असणार आहे?
एकोणतीस तारखेला नियोजन असणार आहे आमचं. आमची पाच सहा बैल आहेत, आम्हाला प्रत्येक बैला गॅप गॅपनेच काढायला लागतात. मग
ठीक आहे. आता अंजपकरांचा पहिल्यांदाच तुम्ही आणलाय, मैदानाबद्दल काय सांगाल आपण?
मैदान आता शॉर्ट पल्ल्याचं मैदान आहे हा, आणि ते चांगलं पलावा आहे, दोन्ही फाट्या चांगल्या आहेत पलावा आणि माती जाणार आहे, शॉर्ट पल्ल्याचं मैदान आहे.
कमी पावलांचं मैदान आहे थोडा. कुंडलचकरांचा जो मैदान होता जवळजवळ बाराशे फूट मैदान होता. ठीक आहे, तेथे देखील आपण जो आला असेल ना त्या अड्ड्यावरती देखील.
तिथे पण होतो आम्ही, तिथे आमच्या झाले दोन तीन शर्यती झाल्या तिथे.
ठीक आहे. त्याचप्रमाणे ओके, आजचं नियोजन ठीक आहे. नक्कीच या चॅनलद्वारे आपण जोडी दाखवण्याचा, आपण शर्यत दाखवण्याचा प्रयत्न करूच.
चालेल चालेल.
आणि खूप चांगली माहिती दिली. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. अ, कुठून आले आपण?
दोन्ही
ठीक आहे. समोरची जोडी कुठली आहे?
आम्हाला मूळगाव अंबरनाथ.
आणि अ, घरचा साजे की पायरा आहे जोड?
पहिला आम्हाला
ठीक आहे. या सीझनचे किती गुलाल झाले?
त्या सीझनला बारा गुलाल झाले आमचे.
ठीक आहे. आणि कर्जत तालुक्यातील या मैदानावरती पहिल्यांदाच आला हो, याच्या अगोदर आलो होतो?
हा पहिल्यांदा झालो या अड्ड्यावर.
ठीक आहे. त्याचप्रमाणे बैलाकडून काय अपेक्षा असेल आपल्याला?
तर बैल चांगला पळतोय, बैल नंबरात पळतोय. आता पण गुलाल झाली बैल.
विरुद्ध जोडी कुठली आहे?
अंबरनाथ.
ते नक्कीच. आणि बैल आपला सतत गुलालातच राहावं हीच या चॅनलकडून शुभेच्छा आपल्याला. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. संडे असल्यामुळे अंजपकरांच्या अड्ड्यामध्ये आपण पब्लिक बघू शकता. समोर बघू शकता पुष्पा आणि वादल, त्याच्या विरुद्ध बदलापूरचा स्वामी आणि बादल बैल एक अ, प्रेक्षणीय लढत आहे. नामवंत बैल आहेत चारी. पुष्पा आणि वादल आणि स्वामी आणि बादल दोन्ही टफ जोड्या आहेत, नामवंत बैल आहेत. बघूया आपण अ, कुठल्या शर्यत गुलाल होणार बघूयात. आणि पब्लिकचं त्याकडेच लक्ष आहे.
पुष्पा वर्सेस पालेगावचा बादल.
महेश मिनमिने यांचा रॉकी आणि राजा बैल आणि स्वतः ड्रायव्हर आहेत ते. एक प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला मिळेल. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहे आणि ब्लॉग इथे एंड करतोय. आज झालेल्या स्वामी विरुद्ध बादल, त्याचप्रमाणे बादल विरुद्ध पुष्पा या प्रेक्षणीय लढतीमध्ये बादल विरुद्ध पुष्पा या अ, छकड्याचा जो काय जुकाड तुटल्यामुळे अ, बादल आणि पुष्पाला हार पत्करावी लागली. आणि हा ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग आपण इथे एंड करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.